नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची कथा संसारात त्याचीही फरफट होते, पुरुष विशेष कथा भाग तीन. शैला दिनेश व उषाताईंशी खूप चांगली वागत होती. दोघांनाही आश्चर्य वाटतं की अचानक शैलामध्ये एवढा बदल का झाला. नक्की तिच्यात चांगला बदल झाला होता की ती दिखावा करत होती, हे पाहूया या भागात. चला तर कथा सुरू करूया. शैलाला सकाळीच कॉल आला. ती बोलता बोलता एका कडेला बोलायला गेली आणि दिनेशला उषाताईंना आवाज येईल असं फोनवर बोलता बोलता रडू लागली. दोघांनाही ती रडताना पाहून नक्की का रडते समजत नव्हतं. दिनेश तिला विचारायला गेला. उषाताईही घाबरलेल्या होत्या. ती दिनेशच्या गळ्यात पडूनच रडू लागली आणि दिनेशला म्हणाली, माझ्या आईला कॅन्सर झालाय. तिला पाच लाख रुपये डॉक्टरांनी खर्च सांगितलाय. मी काय करू दिनेश, मला तर काही सुचत नाही. दिनेश, तू करशील का मदत? दिनेश, तू काहीतरी कर ना. दिनेश, तू सगळ्यांना मदत करतोस, मी तुझी बायको आहे ना, मलाही मदत कर ना. माझी आई मृत्यूशी लढते, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय दिनेश, शैला म्हणाली. दिनेश खूप सरळ मार्गी असणारा साधा होता. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून त्याचं मन कळवळलं. त्यालाही वाटलं शैलाच्या आईला काही झालं नाही पाहिजे. शेवटी तो माणुसकी जपणारा होता. तिची आई माझी आई यात मी कधीच फरक केलाच नाही. आई जा गं, मी तुझ्याकडे ठेवलेले पैसे घेऊन ये शैलाला द्यायला. उषाताईंनी तिची लबाडी ओळखली होती, तरी त्या मुलासमोर शांत बसल्या. शैलाने रचलेला डाव उषाताईंच्या लक्षात आला. इकडे शैला मनातच हसत होती. जा गं म्हातारे जा, पैसे घेऊन ये. तुझ्यासाठी मी एकही पैसा खर्च करून देणार नाही. नाहीतर तुझा जगून काय उपयोग आहे? घराला भार नुसता. तुझ्यामुळे मन मारून जगायला लागतं मला. मनात विस्मित हसत शैला रडण्याचं ढोंग करत होती. दिनेशला शैलाची कीव येत होती. शैला, तू काळजी करू नकोस. हे बघ, घे पैसे, अजून लागले तर मी काहीतरी करेन. दिनेश खूपच भोळा होता. शैलासारख्या चलाख बाईने त्याच्या भोळेपणाचा बरोबर फायदा घेतला होता. पैसे हातात पडताच शैला खूप खुश झाली. तिने लगेच माहेरचा रस्ता पकडला. माहेरी येताच तिच्या आईबाबांना तिने हाक दिली, आईबाबा लवकर या. ती अशी का ओरडत आली म्हणून ते दोघे पळतच आले. शैला खुश होतच बोलली, हे बघा, आज तर मला लॉटरीच लागली. तिने सगळं घडलेली हकीकत आईबाबांना सांगितली. ते दोघेही हसतच मुलीचं ऐकत होते. त्यांना तिचं कौतुक पण वाटत होतं. तिला समजवायचं ठेवून किंवा हे तू चुकीचं वागतेस असं न म्हणता तिची आई म्हणाली, बाळा तू अशीच वाग, तू अशीच भावनी करून त्या दोघांना अद्दल घडव.
दोघांच्याही हातात तिने पैसे दिले आणि म्हणाली, आई बाबा तुमच्याकडे हे पैसे ठेवा, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. आत्तापर्यंत शैला नवऱ्याला लुटत तर होतीच, स्वतःबरोबर घरातील लोकांचीही नवऱ्याच्या जीवावर चंगळ करत होती. माहेरी मदत करणे चुकीचं नाही, पण नवऱ्याला त्रास देऊन आणि त्याच्या साधेपणाचा ती गैरफायदा घेऊन हे करत होती, हे चुकीचं होतं. तिच्या संसाराचा विचार न करता ती आईवडिलांची तिजोरी भरत होती आणि यात तिला चुकीचं असं काहीच वाटत नव्हतं. तिचे आईवडीलही तिच्या संसाराचा काहीही विचार करत नव्हते, उलट ते तिला चुकीची शिकवणूक देत होते. दिनेश आज मित्रांबरोबर कामानिमित्त बाहेर गेला होता. त्यावेळी त्याचं लक्ष अचानक शॉपिंग मॉलमधून बाहेर पडताना शैलाचे आईबाबा त्याला दिसले. त्याचा विश्वासच बसला नाही, म्हणून त्याने डोळे बंद करून पुन्हा उघडून पाहिलं तर खरंच तिचेच ते आईबाबा होते. त्याला शैलाचं बोलणं ऐक आठवलं. ते आठवून तो मित्राला त्यानं सगळं सांगितलं. त्याच्या मित्रालाही धक्काच बसला. मित्रच म्हणाला, दिनेश यांच्याकडे बघून तर वाटत नाही या आजारी आहेत किंवा यांना कॅन्सर झाला असेल. त्याच्या लक्षात आले, यावेळीही शैलाने आपल्याला फसवलं आहे. ती स्वतःबरोबर घरच्यांचीही हौसमौस करते. त्याला इतका प्रचंड राग आला होता की स्वतःच्या संसाराचा जराही विचार न करता माझा आणि माझ्या आईचा फक्त हिने फायदा घेतला, हिचा जाऊन गळा दा दाबावा इतका त्याला राग तिचा आला होता. त्याच्या आईसाठी त्याला रडायला आलं येत होतं, जिने तिचा विचार न करता एका शब्दावर तिला पैसे काढून दिले. तो तिथेच ढसाढसा रडला. आई माफ कर ग, मी तुझा चांगला मुलगा होऊ शकलो नाही. तो मनातच आईची माफी मागत होता. एवढं कष्ट करूनही आज त्याचं चीज काहीच झालं नाही. दिनेश तावातावानं घरी आला. त्याने शैलाला विचारलं, तुझ्या तर आईचं ऑपरेशन झालंय ना, त्यांना हॉस्पिटलमध्ये पाहिजे, त्या रस्त्यावर फिरत कशा होत्या? तिला समजलं आपलं खोटं उघडकीला आले. शैला, हो मी खोटं बोलले. या म्हातारीवर एवढे पैसे उधळून काय उपयोग? या वयात यांच्यावर एवढा पैसा का उधळायचा? यांचा नाहीतरी जगून तरी काय उपयोग आहे आता? दिनेशने एक जोरात तिच्या गालात लावून दिली. तिला अजून मारणार. त्याचा रागाने लाल झालेला चेहरा पाहून तिला कळालं आपलं काही खरं नाही. तुम्ही मारू नका मला, मी माझ्या आईबाबांना सांगेन, ते माझ्याच तुकड्यावर जगणारे. तू त्यांना माझं काय सांगणार? मी पोलिसांना फोन करेन. ती त्याच्यापासून वाचत म्हणत होती. तू आज काही पण कर, तुला नर्क दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. माझ्या शांतपणाचा तू खूप फायदा घेतलास. आज नाही, देवसुद्धा तुला आज वाचवणार नाही. शैला पटकन एका रूममध्ये जाऊन दार लावून पोलिसांना कॉल करते. पोलीस घरी येऊन दिनेशला दमदाटी करतात. नीट वागा, नाहीतर त्या मारहाणीचा गुन्हा तुमच्यावर नोंद करतील.
शैला मध्येच बोलते, यांना सोडा, हे कसेही वागले तरी माझं यांच्यावर खूप प्रेम आहे, यांना घेऊन जाऊ नका. पोलीस काका, बघ नशीबवान आहेस अशी बायको मिळाली, नीट राहा तिच्याशी. पोलीस काका निघून गेले. यामुळे शैलाची मनमानी आणि दमदाटी यात आणखीनच वाढ झाली. उषाताई शैलाच्या बोलण्याने खचल्या होत्या. एक दिवस उषाताई न सांगताच घर सोडून निघून गेल्या. दिनेशने आईला सगळीकडे शोधलं, पण त्या सापडल्या नाहीत. त्यामुळे रागाने शैलाला म्हणाला, तूही थांबू नकोस, माझ्या दारातून तूही चालती हो. माझ्या आईला घर सोडायला भाग पाडलंस. तुझ्यासारखी बाई घरात आणून मी माझ्या आयुष्याची वाट लावली. शैला, तुझी लायकी नसताना मी सुंदर असूनही लग्न केलं आणि कितीतरी चांगली स्थळं नाकारली. तुझ्यासारख्या माणसाबरोबर लग्न करून मलाच पश्चाताप झालाय, असं शैला म्हणाली. अगं ती मुलं वाचली, नाहीतर माझ्यासारखी त्यांची तू वाट लावून टाकली असतीस. सुंदर असून उपयोग नसतो, चांगली बाई असणं महत्त्वाचं, जिच्यामुळे घराला घरपण येईल. तुझ्यासारख्या स्वार्थी बाईला सांगून काय उपयोग? तू मला डोळ्यासमोरही नको आहेस. त्याच्या बोलण्याचा शैलाला खूप राग आला. ती त्याच्यावर चाकूने हल्ला करायला धावून जाते. त्याच्यावर जोरदार वार करते. तो रक्ताने माखलेला जमिनीवर पडतो. तिला वाटतं तो मरण पावला, म्हणून ती घर सोडून जाण्याचा विचार करते. जाताना घरातील पैसे दागिने बरोबर घेऊन जाते. दिनेशने हे सगळं पाहिलेलं असतं. त्याला तिचं खरं रूप पोलिसांसमोर आणायचं असतं. ती गेल्यावर तो उठतो. पोलिसांना कॉल करून घडलेली हकीकत सगळी सांगतो. पोलीस घरी येऊन त्याची सगळी चौकशी करतात. आई घर हिच्यामुळंच सोडून गेल्याचं तो सांगतो. पोलीस आधी शैला आणि तिच्या घरच्यांना पोलीस कस्टडीत घेतात, कारण तिच्या आईवडिलांनी तिला चुकीची शिकवणी दिलेली असते. आईवडिलांच्या सल्ल्यानुसार ती वागत असते. पोलीस दिनेशच्या आईचा शोध घेतात. त्याची आई मुलाचा संसार टिकवण्यासाठी वृद्धाश्रमात राहत असते. दिनेश आणि त्याची आई आज समाधानाने घरी येतात. सून घरात नसल्याचा त्यांना कसलाही पश्चाताप होत नसतो. संसारामध्ये नवरा बायको दोघांचाही त्याग असला पाहिजे, कारण एकच चाक सुरळीत असून उपयोग नाही. दोघांचाही एकमेकांवर विश्वास असणे गरजेचं आहे. कोणाच्याही सल्ल्याने संसार चालवू नये, ती कितीही जवळची व्यक्ती असली तरी. आपला संसार स्वतःच्या मतानुसार चालवावा. माहेरी मदत करणे चुकीचे नाही, पण सासरकडील लोकांना त्रास देऊन किंवा त्यांचा फायदा घेऊन अशा गोष्टी करणं चुकीचं आहे.
कितीतरी घरात आज पुरुष अशा प्रकारे बायकोच्या त्रासाने ग्रासले आहेत. स्त्रीच्या अन्यायाविरुद्ध नेहमी वाचा फोडली जाते असे आपण ऐकत असतो, पण अजूनही असेही पुरुष आहेत जे अशा परिस्थितीला सामोरे जात आहेत. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.